नमस्कार, मी मधुकर बोडके, founder and trainer, Sahakar Manch. सहकार मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी विषय घेणार आहोत व्यवस्थापनाची सूत्रे भाग दोन, गोल म्हणजे ध्येय. यापूर्वी आपण व्यवस्थापनाच्या सूत्रातील भाग एक कृतज्ञता म्हणजे ग्रॅटिट्यूड बाबत पाहिलं. सहकारी पतसंस्थेमध्ये काम करत असताना आपण कृतज्ञता कशी व्यक्त करायची, तीन प्रकारची कृतज्ञता त्या ठिकाणी मी सांगितली आहे. आजच्या ह्या भागामध्ये आपण पाहणार आहोत गोल म्हणजे ध्येय, म्हणजेच पतसंस्थेच्या भाषेमध्ये त्याला आपण उद्दिष्ट असं बोलतो. चला तर पाहूया पतसंस्थेची उद्दिष्ट कशा प्रकारची असतात ते. मित्रांनो, सहकारी पतसंस्थेमध्ये कामकाज करत असताना आपण ज्या शाखेमध्ये काम करतो, ज्या संस्थेमध्ये काम करतो, त्या संस्थेची सातत्याने प्रगती होणं, त्या स संस्थेची सातत्याने वाढ होणं हे गरजेचं असतं. म्हणून सहकारी पतसंस्थेमध्ये त्या ठिकाणी व्यवस्थापन आपल्याला उद्दिष्ट देत असतं. ही उद्दिष्टसुद्धा तीन प्रकारची असली पाहिजे. एक, पंचवार्षिक उद्दिष्ट, दोन, वार्षिक उद्दिष्ट आणि तीन, मासिक उद्दिष्ट. ह्या फ्रेमवर्कमध्ये जर सहकारी पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांनी जर काम केलं तर निश्चित पद्धतीने आपली सहकारी पतसंस्था शासनाला इच्छित असलेल्या धोरणाप्रमाणे आपल्या संस्थेमध्ये वाढ होऊ शकते. पंचवार्षिक उद्दिष्ट त्या ठिकाणी ठरवत असताना आपण प्रथमतः आपल्या संस्थेची पतसंस्थेची वार्षिक उद्दिष्ट ठरवत असताना प्रथम आपल्या पतसंस्थेची पाच वर्षानंतर सभासद संख्या किती असेल, पाच वर्षानंतर आपल्या संस्थेचं वसूल भाग भांडवल किती असेल, पाच वर्षानंतर आपल्या शे संस्थेच्या ठेवी किती असतील, पाच वर्षानंतर आपल्या संस्थेची कर्ज वाटप किती असेल आणि पाच वर्षानंतर वाटप केलेल्या कर्जाचं थकबाकीचं प्रमाण किती असेल, हे आपण पाच वर्षाचं उद्दिष्ट संस्थेने ठरवणं गरजेचं असतं. आणि तदनंतर आपल्या संस्थेचं त्याला भागिले जर पाच केलं तर वार्षिक उद्दिष्ट त्या ठिकाणी तयार होतं. आणि मग ते वार्षिक उद्दिष्ट ठरवत असताना सुद्धा ह्या आर्थिक वर्षामध्ये गत वर्षाच्या तुलनेमध्ये सभासद संख्येमध्ये वाढ किती असावी, वसूल भागभांडवलामध्ये वाढ किती असावी, नंतर ठेवीमध्ये वाढ किती असावी, कर्जामध्ये वाढ किती असावी आणि गत वर्षापेक्षा संस्थेचं वसुलीचं म्हणजे थकबाकीचं प्रमाण किती असावं हे उद्दिष्ट वार्षिक उद्दिष्ट संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी अधिकारी वर्गाने ठरवणं गरजेचं असतं. हे उद्दिष्ट ठरवत असताना एकतीस मार्च संपल्यानंतर एप्रिल महिन्याच्या पहिल्याच पंधरवाड्यामध्ये कर्मचारी वर्ग, पदाधिकारी, संस्थेचे सी ओ किंवा सरव्यवस्थापक यांनी एकत्रित एक चिंतन सभा आयोजित केली पाहिजे. त्या चिंतन सभेमध्ये अधिकारी वर्ग म्हणजेच त्यामध्ये शाखा व्यवस्थापक, शाखाधिकारी, मुख्यालयातील सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी वर्ग, विभागातील अधिकारी वर्ग, संस्थेचे सरव्यवस्थापक किंवा सी ओ आणि संस्थेचे पदाधिकारी यांची एप्रिलच्या पंधरवाड्यामध्येच, पहिल्या पंधरवाड्यामध्येच एक चिंतन सभा आयोजित केली पाहिजे. ह्या चिंतन सभेमध्ये मागील गत वर्षाच्या आर्थिक जे काही निकाल आले त्या निकालावरती चिंतन केलं पाहिजे. आपण आपली संस्था निश्चित कुठल्या उद्दिष्टामध्ये कमी पडली, कुठली उद्दिष्ट पूर्तता करण्यासाठी काय अडचणी आल्या याचं प्रथम चिंतन केलं पाहिजे. आणि हे चिंतन झाल्यानंतर आता पुढील वर्षासाठी जे काही आपल्याला उद्दिष्ट घ्यायचं आहे ते उद्दिष्ट घेत असताना शाखा व्यवस्थापक यांना आपण ग्राह्य धरून ते उद्दिष्ट ठरवलं पाहिजे. शाखा व्यवस्थापकांनी स्वतः उद्दिष्ट आपली त्या ठिकाणी सांगितली पाहिजे का माझ्या शाखेमध्ये मी अशा अशा पद्धतीची उद्दिष्ट स्वतःहून घेत आहे. नंतर ती उद्दिष्ट एकदा तयार झाली का सर्व शाखेंची उद्दिष्ट एकत्रित तयार करून त्यामध्ये मुख्यालयाने थोड्याफार प्रमाणामध्ये बदल करून त्या ठिकाणी उद्दिष्ट त्या ठिकाणी जाहीर केली पाहिजे. आणि ही उद्दिष्ट एकदा जाहीर केली का पतसंस्थेच्या प्रत्येक शाखेच्या सूचना फलकावरती ही वार्षिक उद्दिष्ट त्या ठिकाणी पब्लिश केली पाहिजे, प्रकाशित केली पाहिजे. तसेच जे शाखा व्यवस्थापक आहेत त्या शाखा व्यवस्थापक यांच्या टेबलवरती सुद्धा पूर्ण वर्षभर ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून, नजरेसमोर ठेवून आपण त्या पद्धतीने कामकाज केलं पाहिजे.
मित्रांनो, ही झाली वार्षिक उद्दिष्ट. ही वार्षिक उद्दिष्ट पूर्तता करण्यासाठी आपण बारा महिने काम करावं लागतं. केवळ जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिना आला आणि मग आपल्या संस्थेच्या उद्दिष्टांकडे लक्ष देणं हे किंबहुना शक्य नाही. जर आपण आपल्या शाखेने प्रत्येक महिन्याला उद्दिष्टपूर्ती अहवाल तयार केला, संस्थेने दिलेल्या बारा महिन्याच्या उद्दिष्टाला भागिले जर बारा केलं तर आपल्याला ही सर्व प्रकारची उद्दिष्ट प्रत्येक महिन्याची आपल्याला मिळू शकतात. आणि मग एप्रिल महिन्यामधलं उद्दिष्ट आपल्याला माहीत होतं, मे महिन्यामधलं उद्दिष्ट माहिती होतं, असं प्रत्येक महिन्याचं उद्दिष्ट आपल्याला आपण पूर्तता करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतो, किंबहुना शंभर टक्के त्यामध्ये यश प्राप्त होतं. उदाहरणार्थ जर एखाद्या शाखेला बारा लाखाचं उद्दिष्ट त्या ठिकाणी दिलंय, आपण उदाहरणाखातर घेतोय, आणि महिन्याला एक लाख एका शाखेला ठेवीची पूर्तता करण्याचं उद्दिष्ट आहे आणि त्या शाखेने एकतीस मार्चच्या तुलनेमध्ये जर पंच्याहत्तर हजार इतकीच ठेव उद्दिष्टपूर्ती केली तर याचाच अर्थ असा होतो का मे महिन्यामध्ये त्या शाखेला एक लाख पंचवीस हजार इतकं उद्दिष्ट ठेवीचं पूर्ण करायचे. सेम अशाच पद्धतीने आपण ही सर्व प्रकारची उद्दिष्ट म्हणजे सभासद संख्या उद्दिष्ट, वसूल भाग भांडवल उद्दिष्ट, नंतर ठेवीचं उद्दिष्ट, कर्ज उद्दिष्ट आणि थकबाकी प्रमाण. प्रत्येक किंवा बहुतेक पतसंस्था थकबाकीचं प्रमाण हे उद्दिष्ट घेत नाहीत. मित्रांनो, जर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला थकबाकीचं प्रमाण एखाद्या शाखेचं बारा टक्के असेल तर त्या शाखेने पुढील एकतीस मार्च सव्वीसपर्यंत ते उद्दिष्ट आठ टक्के नजरेसमोर ठेवलं पाहिजे, डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. म्हणून थकबाकीचं प्रमाण हे सुद्धा उद्दिष्ट इथून पुढे सहकारी पतसंस्थांनी घेणं खूप गरजेचं आहे. आणि दुसराचा दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे वसूल भाग भांडवल. आता सर्व पतसंस्था ह्या संगणीकृत झालेल्या आहेत आणि मुख्यालयाच्या शेअर डिपार्टमेंट ह्या विभागामध्ये, भाग विभागामध्ये सर्व शाखांचा डाटा त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होतो. समजा एखाद्या संस्थेच्या दहा शाखा आहेत तर प्रत्येक शाखेची सभासद संख्या, प्रत्येक शाखेचं वसूल भाग भांडवल मार्च अखेर आपल्याला ती यादी प्राप्त होते आणि ती यादी प्राप्त झाल्यानंतर त्या शाखेनं जर पुरवठा केला तर निश्चित पद्धतीने प्रत्येक शाखा आपल्या गतवर्षाच्या शाखेतील सभासदांच्या वसूल भाग भांडवलामध्ये वाढ होण्यासाठी शंभर टक्के त्या ठिकाणी प्रयत्न करते.
वसूल भाग भांडवल हे उद्दिष्ट का घ्यायचं, त्याच्या मागं कारण काय आहे का? हो, त्यामागे सुद्धा कारण आहे. त्यामागे असं कारण आहे, शासनाची जे धोरण आहे, जे प्रत्येक प्रमाण आपल्याला काढावं लागतं, मग सी डी रेशिओ असेल, सी आर ए आर असेल किंवा सर्व प्रकारची शासनाने प्रमाणित केलेली उद्दिष्ट जी आहेत ती कॅल्क्युलेट करताना वसूल भाग भांडवल हा घटक त्या ठिकाणी कॅल्क्युलेट होतो. म्हणून वसूल भाग भांडवलामध्ये प्रत्येक शाखेमध्ये वाढ झाली पाहिजे, म्हणजेच याचा अर्थ संस्थेमध्ये गत वर्षापेक्षा पुढील वर्षामध्ये वसूल भाग भांडवलामध्ये वाढ ही झालीच पाहिजे. आणि मग त्या शाखेतील शाखा व्यवस्थापकाला ज्यावेळेस ती यादी प्राप्त होते त्यावेळेस त्या शाखेतील कर्मचारी वर्गाने आपल्या शाखेतील सभासदांचे एक हजारपेक्षा शेअर्स कमी आहेत त्या सभासदांना सातत्याने फोन करणे, ते डिव्हिडंड घेण्यासाठी येतात त्यावेळेस त्यांना कन्व्हिन्स करणे आणि फोनवरती सुद्धा त्यांना कन्व्हिन्स करणे, त्यांना विनंती करणे, किमान एक हजार आपल्या संस्थेमध्ये आपल्या भाग खात्यामध्ये जमा असावेत असा आपण त्या ठिकाणी जाणीवपूर्वक प्रयत्न केला पाहिजे. शाखांमध्ये सोने तारण कर्ज वाटप करताना किंवा ठेवी स्वीकारताना आपण कमीत कमी शेअर घेऊन त्या ठिकाणी शंभर रुपये शेअर्स घेऊन त्या सभासदाला सभासद करून घेतो आणि पुढे कित्येक वर्ष तो सभासद शंभर रुपये शेअर्सवरतीच आपलं सभासदत्व अस त्याचं असतं. परंतु अशा खातेदारांना, अशा ठेवीदारांना असे शंभर रुपये किंवा एक हजारापेक्षा कमी ज्यांच्या ज्यांचे शेअर्स आहेत त्यांना योग्य पद्धतीने जर आपण कन्व्हिन्स केलं तर निश्चित पद्धतीने ते सभासद त्या ठिकाणी आपल्या शेअर्समध्ये वाढ करण्यासाठी प्रवृत्त होतात. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही अशा सभासदांना फोन करता किंवा काउंटरला आलेल्या सभासदाला त्या ठिकाणी तुम्ही कन्व्हिन्स करता त्यावेळेस तुमच्यासमोर तुमच्या संस्थेची ठळक वैशिष्ट्ये असली पाहिजे. ठळक वैशिष्ट्ये म्हणजे काय? सातत्याने अवर्ग, नंतर संस्थेची एकूण आर्थिक परिस्थिती, संस्थेची एकूण स्थावर मालमत्ता किती आहेत, संस्थेचं जे काही संचालक मंडळ आहे ते अनुभवी आहे, सातत्याने आपण दहा टक्के सभासदांना त्या ठिकाणी लाभांश अदा करतो. ही सगळी संस्थेची असलेली ठळक वैशिष्ट्य त्या ठिकाणी जर एकत्रित केली आणि फोन करताना किंवा काउंटरला आलेला सभासदाला कन्व्हिन्स करताना जर तुम्ही ही ठळक वैशिष्ट्य सभासदांना सांगितली तर निश्चित पद्धतीने ते सभासद आपले भागधारक त्या ठिकाणी वसूल भाग भांडवलामध्ये जादा रक्कम भरण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त होतात. तशाच पद्धतीने कर्ज वितरण, संस्थेने दिलेली कर्ज वितरणाचं जे काही आपल्याला उद्दिष्ट दिले ते उद्दिष्ट पूर्ती करण्यासाठी प्रत्येक महिन्याला आपण त्या ठिकाणी मागोवा घेतला पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे आणि आपल्या प्रत्येक महिन्याला एकतीस मार्च अखेर आपली शाखा किंवा मुख्यालयाच्या मानाने जर पाहिलं तर आपली संस्था कुठल्या कर्ज खात्यामध्ये, कुठल्या पोर्टफोलिओमध्ये क एकतीस मार्चपेक्षा कमी झालेली आहे किंवा एकतीस मार्चपेक्षा जास्त वाढ झालेली आहे याचा प्रत्येक महिन्याला जर आढावा घेतला तर शंभर टक्के हे आपले जे काही संस्थेने दिलेली उद्दिष्ट आहे ते पूर्ण होण्यासाठी मदत होते. म्हणून व्यवस्थापनाच्या सूत्रामध्ये गोल्स किंवा ध्येय किंवा उद्दिष्टे ही खूप महत्त्वाची प्रभावीपणे काम करतात आणि आपल्या कर्मचारी वर्गाने मुख्यालयामध्ये किंवा आपल्या शाखेमध्ये टीमवर्क, एक सांघिक पद्धतीचं जर काम केलं तर संस्थेची प्रगती त्या उद्दिष्टांच्या माध्यमातून झाल्याशिवाय होत राहत नाही आणि त्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. जाणीवपूर्वक ज्यावेळेस आपला कर्मचारी वर्ग, संस्थेचा कर्मचारी वर्ग प्रयत्न करतो त्यावेळेस ही उद्दिष्टपूर्ती शंभर टक्के त्या ठिकाणी पूर्ण होते. म्हणून त्यासाठी आपण सगळ्या कर्मचारी वर्गाने एकत्रित येऊन सांघिक पद्धतीने काम करून संस्थेने दिलेली आर्थिक उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर ह्या चॅनलला, सहकार मंच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ह्या सहकार मंच यूट्यूब चॅनलचे ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड होतील त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल आणि योग्य वेळी योग्य माहिती तुम्हाला तुमच्या संस्थेमध्ये कामकाज चालवण्यासाठी आणि प्रभावीपणे काम करण्यासाठी फायद्याचं होईल. हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पाहिलात, ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.